ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
परतीच्या पावसानं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं. या सर्वांची पाहणी माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. त्याचबरोबर संगमनेर तालुक्यात अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची पाहणी त्यांनी केली आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना दिलासा दिला आहे. यावेळी अनेक शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. सरकारनं आता वेळ न दवडता तातडीनं संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. संगमनेर तालुक्यामध्ये कोकणगाव, शिवापूर, जोर्वे, रहिमपूर इथे झालेल्या नुकसानीची पाहणी महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री तथा काँग्रेसचे राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. यावेळी त्यांच्या समवेत डॉक्टर जयश्रीताई थोरात यासह संगमनेर तालुक्यातील विविध पदाधिकारी उपस्थित होते. कोकणगाव परिसरामध्ये झालेल्या अतिवृष्टीची पाहणी लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केली. त्यानंतर पडझड झालेल्या घरांची पाहणी देखील त्यांनी केली आहे. अडचणीमध्ये सापडलेले शेतकरी आणि नागरिकांना आपले लोकनेते आपल्या भेटीसाठी आल्यानंतर अश्रू अनावर झाले. संकटाच्या काळामध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे कायमच शेतकरी आणि नागरिकांच्या पाठीशी उभे राहिले आहेत आणि आजही आमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे असं सांगत अनेक महिला आणि नागरिकांना यावेळी अश्रू अनावर झाले. याप्रसंगी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणालेत की मे महिन्यापासून यावर्षी सर्वत्र चांगला पाऊस झाला, मात्र परतीच्या पावसानं जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठं नुकसान केलंय. शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्या आहेत, संपूर्ण पिकं पाण्याखाली गेली आहेत, घरांची पडझड झाली आहे, मुलाबाळांप्रमाणे सांभाळलेल्या गुराढोरांची वाताहत झाली आहे. अशा संकटाच्या काळात सरकारनं नागरिकांना आणि शेतकऱ्यांना प्राधान्यानं मदत केली पाहिजे. मात्र या संकटकाळात सरकार कुठे आहे कळत नाही. निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू अशी घोषणा केली होती. आता शेतकऱ्यांना त्यांची गरज आहे. मंत्री येतात, फोटो काढून जातात, कोणतीही मदत मात्र मिळत नाही. शासकीय यंत्रणा अनेक अडचणी सांगते, कुठलीही मदत मिळत नाही. मात्र निवडणुका आल्या की हीच लोक पुढे येतील आणि भूलथापा देतील. संकट काळामध्ये राजकारण करू नका, शेतकऱ्यांना मदत करा अशी मागणी करताना राज्यभरामधील सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, त्यांची तातडीनं अंमलबजावणी करा अशी मागणी करण्यात आली आहे. तर जयश्रीताई थोरात म्हणाल्यात की संगमनेर तालुका हा एक परिवार आहे. परिवारामधील प्रत्येक सुखदुःखामध्ये लोकनेते बाळासाहेब थोरात हे सहभागी असतात. अतिवृष्टीनं बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी थोरात कारखान्याच्या यंत्रणेनं तातडीनं सहकार्य केले. अशा संकटकाळात सर्व नागरिकांनी खंबीर राहावं असं आवाहन त्यांनी केलं. तर यावेळी नुकसानग्रस्त भागांची पाहणी झाल्यानंतर सर्व नागरिकांना मदत करण्याच्या सूचना माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी प्रशासन आणि कारखाना यंत्रणेला दिल्या आहेत. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.